गारव्यासारखा का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही. ज्या कवींना वाटतं आपण सुद्धा व्हायरल झालं पाहिजे, प्रसिद्ध झालं पाहिजे, असंच कोणी प्रसिद्ध होत नसतं. साधना, सिद्धी, प्रसिद्धी. ताईंना बघत बघत, त्यांचे चित्रपट बघत बघत आम्ही लहानाचे मोठे झालो. आज ताई या ठिकाणी आहेत कारण त्यांचा संघर्षाचा जो प्रवास आहे, भूतकाळ आहे, तो फार मोठा आहे. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी. मैत्रीसाठी या.